नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं जर आपल्याला प्रॉब्लेम जर कुठला असेल तर ते म्हणजे लोकांसोबत डील करायचं. म्हणजे काही लोक असतात जी आपल्याला त्रास देत असतात आणि त्यांच्यासोबत आपल्याला नीट वागता येत नसतं. आणि हे सगळ्यांच्याच आयुष्यात असतं, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात कोणी ना कोणी असा व्यक्ती असतो की जो त्याला खूप त्रास देत असतो. मग त्या व्यक्तीसोबत डील कसं करायचं? मला मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांनी प्रश्न देखील विचारला की समोरच्या व्यक्तीसोबत कसं वागायचं, त्याबद्दल तुम्ही थोडंसं सांगा. कसं असतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशी कोणी ना कोणी लोकं असतात जी आपल्याला त्रास देत असतात किंवा कधी कधी आपल्यावर ईर्ष्या करत असतात, आपल्यावर जळत असतात. आपलं चांगलं झालेलं त्यांना आवडत नसतं, कारण ती एक स्पर्धा, तुलना, माझ्यापेक्षा पुढे गेला, मी मागं राहिलो, किंवा भरपूर गोष्टी असतात त्याच्या पाठीमागं. आणि त्यावेळेस आपल्याला ॲक्ट नाही करता येत. म्हणजे आपण किती जरी चांगला वागलो समोरच्यासोबत तरी तो व्यक्ती आपल्यासोबत कसं वागेल हे आपण नाही सांगता येत. म्हणजे एखाद्याचा स्वभावच असतो की ह्याला त्रास द्यायचा मुद्दाम, म्हणजे ह्यानं काय जरी चांगलं केलं तर ह्याला ॲप्रिशिएट करायचं नाही किंवा ह्याला व्हॅल्यू द्यायची नाही वगैरे वगैरे काही लोकं ठरवून करत असतात. मग ज्यावेळेस अशा गोष्टी आपल्यासोबत होत असतात ना, आपण शांत राहायचं असतं. ज्यावेळेस आपल्याला आपल्याबद्दल माहीत असतं ना, त्यावेळेस आपल्याला ह्या लोकांची जास्त गरज नाही पडत. आपण फक्त आपलं काम करत राहायचं, अशा लोकांपासून दूर राहायचं. दूर राहायचं इन the sense की कधी कधी लोकं आपल्या आजूबाजूचीच असतात, त्यांच्यासोबत आपल्याला संपर्क ठेवावा लागतो, संबंध ठेवावे लागतात. पण आपल्याला माहीत असते की ते नातं आहे पण नुसतं वरून वरून आहे, औपचारिक आहे. मग अशा लोकांसोबत नुसतं हाय म्हणायला राहायचं, औपचारिक बोलायचं, पण जे डीप विदिन कनेक्शन असतं किंवा आपल्या ज्या पर्सनल गोष्टी असतात, आपलं एम असतं, आपलं ध्येय असतं किंवा आपल्या ज्या पर्सनल आतल्या गोष्टी असतात ना, त्या त्यांच्यासोबत कधी जास्त शेअर नाहीत करायच्या. त्यांना तेवढ्यापुरतं तेवढं बोलायचं आणि एक डिस्टन्स ठेवायचा, त्यांच्यापासून थोडं लांब राहायचं, त्यांना जास्त व्हॅल्यू नाही द्यायची. आणि आपण असं इग्नोर करायला लागलो, त्यांच्यापासून डिस्टन्स ठेवायला लागलो ना, की मग प्रॉब्लेम येत नाही जास्त. मग त्यांनी काही जरी केलं ना, आपण त्यांच्याकडे लक्षच नाही द्यायचं. कधी कधी आपण समोरच्याकडून अपेक्षा भरपूर ठेवतो, त्याच्यामुळे पण आपल्याला वाईट वाटत असतं. मग त्या अपेक्षा आपण अशा लोकांकडून कधी ठेवायच्याच नाही की त्यांनी मला चांगलं म्हणलं पाहिजे, मला ॲप्रिशिएट केलं पाहिजे. लोकं मुद्दामून आपल्याला त्रास देत असतात, त्यांना माहीत असते की ह्याला ह्या गोष्टीतून त्रास होतो, त्याच्यामुळे कधीही कोणाकडून अपेक्षाच ठेवायची नाही. दिलं ठीक, नाही दिलं it's okay. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट म्हणजे ना, कधी ना आपल्याला एखाद्याविषयी राग असेल, तिरस्कार असेल ना, तर ते सोशल मीडियावर कधी बोलून नाही दाखवायचं. किंवा आपल्या मनामध्ये निगेटिव्ह जर विचार असतील एखाद्या गोष्टीप्रती किंवा एखाद्या व्यक्तीप्रती, तर ते कधीच सोशल मीडियावरती बोलून नाही दाखवायचे, कोणापाशी पण नाही जास्त बोलून दाखवायचे. जर तुमच्या मनात एखादी गोष्ट आलीच की हा व्यक्ती असा आहे वगैरे, तर तुमच्या एखाद्या जवळच्या खात्रीशीर व्यक्तीला बोला, पण सोशल मीडियावर कधी बोलू नका. कारण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही निगेटिव्हली काहीतरी बोलत असताना सोशल मीडियावरती, त्यावेळेस तुमची इमेज डाऊन होत असते. समोरच्या व्यक्ती लक्षात येते की यार ह्याच्या आयुष्यामध्ये कसला तर प्रॉब्लेम आहे. म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही ते स्टेटस ठेवलेलं असतं, ज्या व्यक्तीला तुम्ही ते दाखवून देत असताना त्याला आनंद येतो, प्लस बाकीचे जे लोकं असतात ज्यांचा त्या गोष्टीशी संबंध नसतो ना, त्यांच्या नजरेत पण तुमची व्हॅल्यू कमी व्हायला लागते.
अरे ह्याच्या आयुष्यात दुःख आहे, हा व्यक्ती असं काय आहे वगैरे वगैरे भरपूर गोष्टी, एन नंबर्स ऑफ थिंग्स. त्याच्यामुळे ना निगेटिव्ह स्टेटस कधी ठेवायचं नाही. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा मूड चांगला असतो, त्याचं आयुष्य खूप चांगलं असतं, पण त्यानं जर तुमचं निगेटिव्ह स्टेटस बघितलं ना मग त्याला वाईट वाटायला लागतं, अरे काय हा माणूस निगेटिव्ह आहे, सारखं निगेटिव्हच ठेवतंय. म्हणजे असे जे स्टेटस असतात ना हे आपण कधी ठेवायचे नाहीत. कोणी कितीही त्रास देऊ द्या, पहिल्यांदा आपल्यामध्ये ते पेशन्स असला पाहिजे सहन करण्याची. जर तिथं आपलं रिलेशन पुढं जाणारच नसेल, जर त्या व्यक्तीसोबत आपल्याला रिलेशन ठेवायचंच नसेल तर मग इग्नोर करायचं त्याला, त्याला जास्त संबंध नाही ठेवायचा. आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस करण्यासारखं काहीतरी प्रोडक्टिव्ह असतं, काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह असतं ना, त्यावेळेस मग अशा गोष्टी आपल्याला फरक नाहीत पडत. म्हणजे आपण भरपूर गोष्टी करत राहतो आणि आपण आपल्या कामामध्ये व्यस्त राहतो, आपल्याला लक्षच नसते की मला कोण काय बोलतोय, मला कोण त्रास देते वगैरे वगैरे, नो नथिंग. त्याच्यामुळे ना आपल्या कामावरती फोकस करायचा, आपल्याला बेटर बनवत जायचं. आपण आपली ग्रोथ करत गेलं, आपण आपली प्रगती करत गेलं ना, मग समोरचा ॲटोमॅटिक आपल्यापासून बाजूला व्हायला लागतो. त्याला जर आपण एंटरटेन नाही केलं, त्याला जर आपण व्हॅल्यू नाही दिली ना, तर तो मग दुसरा व्यक्ती शोधत असतो त्रास देण्यासाठी. त्याच्यामुळे ना अशा लोकांना थोडे दिवस आपण इग्नोर केलं ना, ते बरोबर बाजूला जात असतात. पण त्यांच्यासोबत जर आपण लढत बसलो, त्यांना जर प्रत्युत्तर देत बसलो, प्रतिक्रिया देत बसलो ना, मग ते भांडणं वाढत जातात आणि त्या गोष्टीचा आपल्या मानसिकतेवर परिणाम होतो, आपल्याला मानसिक त्रास व्हायला लागतो, सतत आपण त्या गोष्टीचा विचार करायला लागतो. मग ती एक नकारात्मक भावना आपल्यामध्ये जन्म घेते आणि ती सतत आपल्याला दुःख देत राहते. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं असून सुद्धा आपण दुःखी राहायला लागतो. त्याच्यामुळे अशा गोष्टींना इग्नोर करायला शिकायचं. पॅरलल युनिव्हर्सचा जो कॉन्सेप्ट आहे, म्हणजे चंद्र आहे जगामध्ये, जर तो बघितला तर आहे, नाही बघितला तर नाही आहे. म्हणजे या जगामध्ये प्रत्येक गोष्ट असते पण आणि नसते पण. म्हणजे आपण बघितले त्या गोष्टीकडे तर ती आहे, नाही बघितलं तर नाही. त्याच्यामुळे ना एखादा व्यक्ती जर आपल्याला त्रास देत असेल, जर आपण त्याच्याकडे बघितलं तर तो त्रास आहे, नाही बघितलं तर नाही आहे त्रास. त्याच्यामुळे ना त्या गोष्टीला किती इम्पॉर्टन्स द्यायचं, त्याच्याकडे लक्ष द्यायचं की नाही द्यायचं, ज्यावेळेस आपण हे फिक्स करतो ना त्यावेळेस मग आपल्याला त्रास नाही होत. आपण आपल्या तालामध्ये, आपल्या मस्तीमध्ये, आपल्या आनंदामध्ये मस्त राहायचं. कोणी काही जरी बोललं, किती त्रास द्यायचा प्रयत्न केला ना, त्याला जास्त एंटरटेन नाही करायचं. एंटरटेन केलं ना की मग तो जास्त करतो, त्याच्यामुळे त्याला व्हॅल्यूच नाही द्यायची. आणि एवढ्या जरी गोष्टी आपण आपल्या आयुष्यात फॉलो केल्या ना, आपण खूप आनंदी राहतो, आपल्याला कोण डिस्टर्बच नाही करू शकत. आणि ह्या गोष्टी मी प्रॅक्टिकली माझ्या आयुष्यामध्ये अनुभवल्यात म्हणून तुम्हाला सांगतोय. लोक त्रास द्यायला येत असतात, मुद्दाम त्यांचं मोटिव्हच असते की आपल्याला डिस्टर्ब करणं, आपल्याला उचकावणं, आपल्याकडून काहीतरी निगेटिव्ह बोलून घेणं. पण आपण तसं काय करायचंच नाही. आपण आनंदी राहायचं, फ्रेश राहायचं, एकदम रोज एकदम भारी भारी गोष्टी करत राहायचं. त्यांना नंतर नंतर ते वाईट वाटायला लागतं की यार आपण याला एवढं करून त्याला फरकच कसं काय पडत नाही, मग ते सोडून जातात. आणि जर एक्स्ट्रा निगेटिव्ह लोक असतील तर त्यांच्यासोबत संबंध ठेवण्यात काय अर्थ नसतो. आणि जे आहेत त्यांना हँडल करायला शिकायचं, काही प्रॉब्लेम नाही, एकदम आनंदी राहायला येतं. आपण फक्त आपल्या आनंदाची गॅरंटी घ्यायची, सुंदर राहायचं, आनंदी राहायचं, मस्त राहायचं. आणि ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये आनंद असतो ना, मग हे निगेटिव्ह गोष्टी काय नाही करत आपल्याला. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये एक परफेक्ट ध्येय असणं, त्या ध्येयाप्रती काम करण्याचं नियोजन असणं आणि ती कृती आपल्या आयुष्यामध्ये असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपल्या आयुष्यात असतात ना, त्यावेळेस आपल्याला काही फरक पडत नाही. कोणी किती जरी त्रास द्यायचा प्रयत्न केला ना, आपण त्याकडे लक्षच देत नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घ्या आणि इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला नक्कीच रिझल्ट्स भेटतील, तुम्ही खूप आनंदी राहाल, एवढं सांगू इच्छितो.